Welcome to Marathi Way to English. Marathi Way to English या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे.
हॅलो एव्हरीवन, या सुट्टीमध्ये आपण आपल्या मुलांसोबत दररोज इंग्रजीमध्ये बोलूयात, मराठीतून इंग्रजीमध्ये. आपण जसे आपल्या घरामध्ये मराठीतून न अडखळता बोलतो, तसेच आपण आपल्या मुलांसोबत दररोज इंग्रजी बोलायला लागलो तर आपली मुलेसुद्धा न अडखळता, न घाबरता इंग्रजी बोलायला लागतील. त्यासाठी प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे बरं का. आणि मला खात्री आहे तुम्ही इंग्रजीमध्ये तुमच्या मुलांसोबत नक्कीच बोलाल आणि प्रॅक्टिससुद्धा कराल. आणि हो, तुम्हाला मोठी मोठी वाक्य इंग्रजीमध्ये बोलायची नाहीत बरं का. तुम्हाला खूप छोटी छोटी वाक्य इंग्रजीमध्ये बोलायची आहेत. इंग्रजी शिकण्यासाठी छोट्या छोट्या वाक्यांपासूनच सुरुवात करायची आहे. So let's start. इकडे ये. Come here. खाण्यापूर्वी आपले हात धुवा. Wash your hands before eating. हात पुसून घे. Wipe your hands. खाली बस. Sit down. व्यवस्थित बस. Sit properly. नाश्ता कर. Have breakfast. दूध पी. Drink milk. तू सफरचंद खाल्ले का? Did you eat an apple? हो, मी सफरचंद खाल्ले आहे. Yes, I have eaten an apple. रडू नको. Don't cry. दरवाजा बंद कर. Close the door. माझ्याबरोबर चल. Come with me. तुझ्या हातात काय आहे? What do you have in your hand? उड्या मारू नकोस. Don't jump. आळशी बनू नकोस. Don't be lazy. माझ्यासोबत खोटे बोलू नकोस. Don't lie to me. जागा हो. Wake up. तू काय म्हणालास? What did you say? पुन्हा प्रयत्न कर. Try again. हलू नकोस. Don't move.
मला सांग. Tell me. तुला गिटार वाजवायला आवडते का? Do you like to play guitar? मला गिटार वाजवायला खूप आवडते. I love to play the guitar. तू माझे ऐकत का नाहीस? Why don't you listen to me? खूप जिद्दी बनू नकोस. Don't be too stubborn. तुला काय खायचे आहे? What do you want to eat? मला आईस्क्रीम खायचे आहे. I want to eat ice cream. बाहेर जाऊन खेळ. Go outside and play. तुला तहान लागली आहे का? Are you thirsty? तू चांगली मुलगी आहेस. You are a good girl. मला काम करू दे. Let me work. माझ्याकडे ये. Come to me. अन्न व्यवस्थित चावून खा. Chew food properly. तुझे कपडे बदल. Change your clothes. तुझे केस विंचर. Comb your hair. जास्त वेळ टीव्ही पाहू नकोस. Don't watch TV for too long. लवकर झोप आणि लवकर उठ. Sleep early and wake up early. शुभरात्री. Good night.